नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अभ्यासाला जास्त प्रभावी आणि कमी म्हणजे कमी कंटाळवाणं कसं बनवायचं यावर. अनेकांना हा प्रश्न पडतो.
अगदी.
तर आपल्याकडे जी माहिती आहे, प्रभावी अभ्यासाचे नियोजन आणि तंत्रे, त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत.
हो, आणि या माहितीचा उद्देश अगदी सरळ आहे. अभ्यासाची प्रक्रिया सोपी कशी करता येईल आणि लक्षात ठेवायची क्षमता वाढवण्यासाठी काही अ, व्यावहारिक मार्ग कसे शोधता येतील.
बरोबर. म्हणजे कमी वेळेत चांगले रिझल्ट्स कसे मिळवायचे हे बघूया.
नक्कीच.
तर मग सुरुवात नियोजनापासून करूया. मला वाटतं अभ्यास कसा करायचा याआधी कधी आणि किती करायचा हे ठरवणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. यातनं वेळेचं नियोजन खूप महत्वाचं आहे. म्हणजे एक व्यवस्थित टाइमटेबल बनवणं.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोठी उद्दिष्ट एकदम समोर न ठेवता ती लहान, साध्य होण्यासारख्या ध्येयांमध्ये विभागणं.
अच्छा. उदाहरणार्थ?
लयवार्थ एका दिवसात अख्खा धडा संपवण्याऐवजी असं ठरवणं की आज फक्त दोन मुख्य मुद्दे समजून घेईन किंवा आज पाच गणितं सोडवेन.
हो हो.
यामुळे ना कामाचा बोझा नाही वाटत आणि सुरुवात करायला हुरूप येतो.
खरंय. आणि ते लहान टप्पे पूर्ण झाल्यावर आत्मविश्वासही नक्कीच वाढत असेल. बरं, हे झालं नियोजन. आता प्रत्यक्ष अभ्यासाच्या पद्धतीकडे वळूया. इथे एका पाच टप्प्यांच्या पद्धतीचा उल्लेख आहे.
हो.
ती नेमकी काय आहे?
हो, ही पद्धत म्हणजे अभ्यासाला एक प्रकारची संरचना देते.
हो.
यात अ, पाच टप्पे आहेत.
हो.
पहिला म्हणजे पुनरावलोकन, ज्याला सर्वे म्हणतात.
सर्वे म्हणजे?
म्हणजे धडा सुरू करण्याआधी त्यावर अशी एक वरवर नजर टाकणे, शीर्षक, उपशीर्षक, चित्र बघणं. याने काय होतं की आपण काय वाचणार आहोत याची एक अ, ढोबळ कल्पना येते.
अच्छा, म्हणजे थेट वाचायला न लागता आधी एक आढावा. मग दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा आहे प्रश्न विचारणे, म्हणजे क्वेश्चन. वाचायला सुरुवात करण्याआधी किंवा वाचताना त्या भागावर आधारित प्रश्न स्वतःला विचारायचे.
म्हणजे याचा मुख्य मुद्दा काय असेल किंवा हे सूत्र कसं वापरायचं असे.
हम्म. अगदी. असे प्रश्न विचारल्याने आपलं वाचन अधिक केंद्रित होतं, सक्रिय होतं. आपण फक्त शब्द नाही वाचत, तर अर्थ शोधायला लागतो.
हम्म, सक्रिय वाचन, बरोबर. मग तिसरा टप्पा आहे वाचन, रीड.
हो. आता काळजीपूर्वक आणि समजून घेऊन वाचायचं. महत्वाचे मुद्दे वाटले तर अधोरेखित करणं किंवा बाजूला नोंदी करणं हे इथे अपेक्षित आहे.
आणि मग येतो चौथा टप्पा, जो तुम्ही म्हणालात खूप महत्वाचा आहे, उत्तरे देणे, रिसाईट.
रिसाईट. हो, रिसाईट हा खरंच खूप महत्वाचा आहे. यात काय करायचं की वाचलेला भाग आठवण्यासाठी पुस्तक बाजूला ठेवायचं आणि स्वतःच्या शब्दांत तो पुन्हा सांगण्याचा किंवा आठवण्याचा प्रयत्न करायचा.
अच्छा.
हे जे आहे ना, त्याला सक्रिय आठवण, ॲक्टिव्ह रिकॉल म्हणतात. हे मेंदूसाठी नुसतं परत वाचण्यापेक्षा खूप जास्त प्रभावी आहे. माहिती डोक्यात पक्की बसते.
आणि शेवटचा टप्पा, लिखित सराव, राईट.
हो, यात महत्वाचे मुद्दे, व्याख्या, सूत्र किंवा संकल्पना स्वतःच्या नोट्सच्या स्वरूपात लिहून काढणं.
म्हणजे स्वतःच्या नोट्स बनवणं.
अगदी. लिहिण्याच्या प्रक्रियेमुळे ना समजायला जास्त मदत होते आणि ते जास्त काळ लक्षात राहतं.
ही पाच टप्प्यांची पद्धत खरंच खूप सविस्तर आणि चांगली वाटते. पण मग एवढं करून पुरेसं आहे का? कारण अनेकदा असं होतं की अभ्यास करतो पण नंतर विसरतो.
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. म्हणूनच तिसरा महत्वाचा भाग येतो, तो म्हणजे उजळणी आणि पुनरावलोकन.
Right, revision.
हो, एकदा अभ्यासलेली माहिती टिकवून ठेवायची असेल तर नियमित उजळणी करणं आवश्यक आहे. आणि यात एक युक्ती पण सांगितली आहे.
कोणती?
ती म्हणजे अभ्यासात छोटे ब्रेक घेणं. म्हणजे साधारण वीस पंचवीस मिनिटं अभ्यास केला की पाच मिनिटांचा ब्रेक.
अच्छा, पोमोडॉरो टेक्निकसारखं काहीसं.
हो, तसंच काहीसं. याने मेंदूला थोडा आराम मिळतो आणि एकाग्रता टिकून राहते. कंटाळा पण येत नाही लवकर.
म्हणजे तासन तास बसण्यापेक्षा हे छोट्या सत्रांमध्ये अभ्यास करणं जास्त फायद्याचं ठरू शकतं. आणि उजळणीचं वेळापत्रक कसं असावं? काही टिप्स आहेत?
हो, नियमितता महत्वाची. म्हणजे रोज थोडी उजळणी, मग आठवड्यातून एकदा जरा सविस्तर आणि परीक्षेच्या आधी तर संपूर्ण उजळणी हवीच.
हम्म.
आणि सोबतच सराव प्रश्नपत्रिका सोडवणं, ते पण खूप महत्वाचं आहे.
त्याने काय होतं?
त्याने आपली तयारी कितपत झालीये आणि कुठे अजून लक्ष द्यायची गरज आहे याचा अंदाज येतो. आपल्याला कळतं की आपण कुठे कमी पडतोय.
बरोबर. तर अ, आजच्या या चर्चेचा आपण आढावा घेतला तर असं म्हणता येईल की अभ्यासाकडे एका पद्धतशीर दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. म्हणजे आधी नियोजन, मग ती पाच टप्प्यांची पद्धत वापरून अभ्यास करणं आणि मग नियमित उजळणी आणि सराव करणं.
हो. बरोबर. अगदी.
असं केलं तर अभ्यास नक्कीच जास्त प्रभावी आणि कमी कंटाळवाणा होऊ शकतो.
अगदी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या पद्धती माहीत असून उपयोग नाही, त्यांचा सातत्याने वापर करणं गरजेचं आहे. सराव केला तरच त्या सवयीचा भाग बनतील आणि त्याचा खरा फायदा दिसेल.
नक्कीच. सराव महत्वाचा. बरं, या सगळ्या उपयुक्त तंत्रांशिवाय एक विचार मनात येतोय. आपण म्हणतो की प्रत्येकाची शिकण्याची एक नैसर्गिक पद्धत असते, म्हणजे लर्निंग स्टाईल.
हो, कोणी बघून शिकतं, कोणी ऐकून.
हो, कोणी व्हिज्युअल, कोणी ऑडिटरी, कोणी करून बघणारं म्हणजे किनेस्थेटिक. तर मग विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आज आपण ज्या पद्धतींबद्दल बोललो त्या पद्धतशीर अभ्यासतंत्रांना आपल्या स्वतःच्या नैसर्गिक शिकण्याच्या शैलीशी कसं जोडता येईल, म्हणजे जेणेकरून अभ्यास अजून प्रभावी होईल आणि कदाचित जास्त आनंददायी पण.